Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
नांदूर खंदरमाळ गावात तलवार, हॉकी स्टिक, लाकडी दांडके, गावठी कट्टा घेऊन येत सहा जणांनी दहशत माजवली आहे. तर ग्रामस्थांना गाव पेटून देण्याची धमकी दिली आहे. जुन्नर तालुक्यातील गुंडांची संगमनेर पठार भागात दहशत पाहायला मिळाली आहे. घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊनही आरोपी अटक करण्यात आले नाहीत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर खंदरमाळ गावात जुन्नर तालुक्यातील आरोपींनी येऊन तलवार, हॉकी स्टिक, लाकडी दांडके, गावठी कट्टा यांचा धाक दाखवून येथील ग्रामस्थांना जीवे मारण्याच्या धमकीसह गाव पेटून देण्याची धमकी देण्यात आली आहे. तर हा प्रकार रविवार दिनांक चौदा जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास नांदूर खंदरमाळ परिसरातील गवळी बाबा देवस्थान येथे घडला आहे. हातात लाठ्या, काठ्या, तलवार, गावठी कट्टा घेऊन दहशत माजवणाऱ्या सहा जणांविरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आरोपी अद्यापर्यंत मोकाट असून त्यांना अटक करण्यात आली नाही. जुन्नर तालुक्यातील रवी डावखर, तेजस रेपाळे, विशाल गोंदे, प्रदीप आवारी, ओमकार वाकचौरे, अभिजित गोंदे अशी गुन्हा दाखल झालेली सहा जणांची नावे आहेत. या सहा जणांविरुद्ध शेतकरी सुरेश सारंगधर भागवत, राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. रविवार दिनांक चौदा जुलै रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास फिर्यादी सुरेश भागवत यांचे नातेवाईक असलेले ऋषिकेश करंजेकर यांच्या मोबाईलवर तेजस रेपाळे यांनी फोन केला. करंजेकर यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांचे घर जाळण्याची व गाव पेटून देण्याची धमकी देण्यात आली आहे.
तसेच तू वाहन चालक असून तू आळेफाट्याला आल्यास तुझी गाडी पेटून देत ठार मारण्याची धमकी दिली आहे. तर भागवत यांचे नातेवाईक वैभव करंजकर यांच्या मोबाईलवर फोन करून रवी डावखर राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी धमकी दिली आहे की आम्ही तीस ते पस्तीस जण गँगवॉरमधील असून तुझ्या घराकडे येतोय, तुझ्या घराचा पत्ता सांग, तू पत्ता सांगितला नाही तर तुमचे संपूर्ण गाव पेटून देऊ अशी धमकी देण्यात आल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलं गेलं आहे. नांदूर खंदरमाळ येथील विकास करंजकर, बाळकृष्ण भागवत हे गावातील गवळी बाबा देवस्थान येथे नैवेद्य ठेवण्यासाठी गेले होते. यावेळी तेथे पंचवीस ते तीस जण हातात लाठ्या, काठ्या, तलवार घेऊन उभे होते. रवी डावखर यांच्या हातात तलवार, तेजस रेपाळे यांच्या हातात गावठी कट्टा, विशाल गोंदे यांच्या हातात हॉकी स्टिक, प्रदीप आवारी यांच्या हातात लोखंडी गज, ओमकार वाकचौरे यांच्या हातात तलवार, अभिजित गोंदे यांच्याकडे लाकडी दांडा. त्यांनी विकास करंजकर, बाळकृष्ण भागवत यांना संपवून टाकू अशी धमकी दिली आहे. तर या घटनेचा घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर अधिक तपास करत आहेत. तर या घटनेमध्ये उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष घालावे, आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी नांदूर खंदरमाळ ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.